डॉक्टर अंकित उमाकांत भोईर. आपल्या भावकीतील, आपल्या कुटुंबातील एक व्यक्ती एवढा मोठा होतोय आणि त्याने आपली सामाजिक जाणीव ठेवून आज MD medicine असताना देखील जर तुम्ही बघितलं, MD medicine माणूस हा पहिले कुठल्या तरी मेट्रो शहर, मुंबईसारख्या मोठ्या मेट्रो शहरामध्ये किंवा अगदी अलिबाग, पेण सारख्या शहरामध्ये आपलं क्लिनिक किंवा आपलं हॉस्पिटल उघडण्याचं स्वप्न बघतो. परंतु हा आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती की ज्याला आपल्या या आयुष्यातील एका करिअरची सुरुवात आपल्या मातीत आणि आपल्या या गावामध्ये सुरू करण्याचे सुबुद्धी भेटते, त्याचं खरं तर कौतुक करावं तेवढं कमी आहे.
मंजर है ये नया, मंजर नया.